तर नमस्कार मित्रो, मी Harshad Sakharkar, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, गणपतीपासून दोन तीन दिवस झाले, पण आपला व्हिडिओ एडिट करायचा बाकी होता म्हणून हा व्हिडिओ करतोय. आपल्या एका दादाच्या घरी ना गणपती बसलाय, तर तिथे सकाळी सहा वाजता ब्राह्मण येणार होता बोलले, तर त्याची पूजा, संपूर्ण पूजा तुम्हाला गणेश पूजन कसं करतात ना, म्हणजे वांगणीमध्येच. तर मला आदल्या दिवशीपासून सांगितले की दादा तुम्हाला यायचं आहे, शूट करायचं, तर बोललो ठीक आहे, नक्की आपण करूया. तर सहा वाजता ते ब्राह्मण येणार, तर आता आपण चाललो आहे त्यांच्या घरी आणि पूर्ण गणपतीचं पहिल्या दिवशीचं आणि त्यानंतर विसर्जन पण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मित्रो, कोणतीच न वाट पाहताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू.
पाणी सोडा, हातामध्ये पाणी घ्या, पाणी सोडा, ओली बोट डोळ्याला लावा, तुम्ही पण सोडा.
आता सोडू ना.
तुम्ही नेत्रस्पर्शं समर्पयामि, विराचम्य आचमन्यं समर्पयामि. तीन वेळा पाणी पियायचे. ओम केशवाय नमः. इथे पाणी सोडा. ओम गोविंदाय नमः, गोविंदापते नमः, श्री विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रम वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय उपेंद्राय नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणश परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायाम विनियोगः. हातामध्ये अक्षता घ्यायचे, धरून ठेवा. ओम महागणपते नमः, गुरुभ्यो नमः, सरस्वती वेदाय नमः, वेदपुरुषाय नमः, इष्टदेवताय नमः, कुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, शशिपुरंदराय नमः, मातृपितृभ्यो नमः, उपस्थित लोकोभ्यो नमः, सर्वभ्यो देवभ्यो नमः. निर्मस्तु सुमुख चंद्रोकपचरणः लंबोदराक्ष विघ्न नाशो गणाधिप धूम्रकेतु गणाध्यक्ष बालचंद्रो गजानन द्वादशितानि नामानि यत्पठिते शून्यादपि विद्यारंभि विवाहे प्रवेश निर्गमे तथा संग्रामे संकट विघ्नस्तस्य न जायते. शुक्लं लंबोदरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं ध्यायन्ते सर्व विघ्न प्रशान्ते. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. ईशादि भगवान मंगलम तन हरे तदैव लग्नं सुजन देव ताराबलं चंद्र बलं देव विद्याबलं चंद्र बलं देव लक्ष्मीपते गुरुस्वामी लाभसे वृद्धस्य पराद ईशान्य वर्षामृतस्य जनार्दना विनायक गुरुवान ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती सर्व कामार्थ सिद्धे अभिस्मितार्थ सिद्धार्थ पूजित असुराश्रय सर्व विघ्न हरस्य गणाधिपते महा श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णु राजज्ञमानस्य अद्य ब्राह्मण द्वितीय परार्ध विष्णुपदे श्री श्वेतावराकल्पे वैवस्वन्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बू दीपे दंडकारण्ये देश गोदावरी दक्षिण तीरे शालिवांशे एकोणीसशे सत्तेचाळीस. म्हणायचे मम, दोघांनी म्हणायचं मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यार्थम अस्माकं सहकुटुंबाना सहपरिवाराना क्षेम स्थैर्य आयु आरोग्य अवाप्रित्यार्थ अभिजातित अभिष्ट ग्रह नक्षत्र तारा पौर्णिमा अमावस्या सर्व दोष क्लेश परिहारास्तव महागणपती देवताः स्थापनार्थ अहम करिष्ये.
मम मम आत्मना स्मृती पुराण फल अस्माकं सकुटुंब क्षेम स्थैर्य आयु आरोग्य अवाप्रित्यार्थ अभिष्ट ग्रह नक्षत्र तारा पूर्णिमा अमावस्या सर्व क्लेश परिहार महागणपती स्थापना.
स्वतःचं पूर्ण नाव घ्यायचं,
पूर्ण वडिलांचं
तुमचं तुमचं वडिलांचं आणि आडनाव.
हितेश नवलचंद्र शिंदे.
करिष्ये असाच करायचे.
हात पुसून घे. ठीक आहे, घालायचं पाणी. ओम दुग्धस्नानं समर्पयामि. ओम दधिस्नानं समर्पयामि. ओम दधिस्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं सर पंचामृत घालायचे. ओम गंगणपते नमः. ओम दुग्धस्नानं समर्पयामि. ओम दधिस्नानं समर्पयामि. ओम पयोदधि स्नानं समर्पयामि. ओम शर्करा स्नानं समर्पयामि. ओम मदस्नानं समर्पयामि. अत्तरची बॉटल होती ना मगाशी. नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वखल्विदं ब्रह्मास्मं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत मम्मम अववक्तारम अवश्रोतारं दातारं धातारम् अवानूचानं शिष्यम् अवपश्चार्धात् अवपुरार्धात् उत्तरार्धात् दक्षिणार्धात् अवचोर्ध्वार्धात् अवाधरार्धात् सर्वधोमं पायि पायि समज्ञासि. त्वं वान्मया चिन्मया त्वमानन्दमयि ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्द प्रत्यक्षं ब्रह्मासि. त्वं ज्ञानमय विज्ञानमय सर्वं जगदं तत्ते जायते सर्वं जगदं तत्तिष्ठति सर्वं जगदं ते लेमेशति. त्वं भूमिराको नलनिर्णलभः त्वं चत्वारि वाक्प्रदान त्वं गुणत्रयादि कालत्रयादि वस्त्रात्रयादित देहत्रयादित मूलाधारादित नित्यं त्वं जगदात्मकाय योगिन ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्तं विष्णुस्तं इन्द्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं जन्मास्तं ब्रह्म भूर्भुवस्सुरोम गणादिपूर्वमुच्चार वर्णादि तदनंतर अनुस्वार परतर आद्यनुलस्य धारे रुद्र एतत् मनुष्यरूपं गकार पूर्वम् आकार मध्यमरूपम् अनुस्वार शांतिं रूपं बिंदुर्नाथ नाद संधान सहिता संधि शेषाय गणित विद्यागम रतन चवर्दे हस्तेन ब्रह्मणा मूसक रक्त लंबोदरं शूर्पकर्णं रक्तवासनं रक्तगंधालं रक्तपुरुष सुबुदितं भक्तान् किंपनं देव जगत्करणं च त्वम् आविर्भूतं च सृष्टि डायडोय प्रकृते पुरुषात्मकाय एव ध्यायन्ते योगी योगिनावरा. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिनी शिवसुताय श्री वरदमूर्ते नमः. घे बरं दुसरं. टोक आहे ना ती डोळ्याला लावा तीन वेळा. डोळ्याला डोळ्याला ही टोक टोक टोक. हा. ओम नेत्रस्पर्शं समर्पयामि. महागणपती देवताय नमः. नेत्रस्पर्शं समर्पयामि. ठेवून दे त्यातच. घे धुवून घे. उचला हातामध्ये. ते नाही, मूर्ती उचलून पाणी आण बाबा.
मूर्ती मूर्ती
दोन्ही हाताने धुवून घे.
एका वाटीमध्ये आणतो.
ग्लासामध्ये आण एका. नीट धुवून घे सगळं. हळद कुंकू. पहिला हळद घ्या, नंतर कुंकू घ्या. या चिमटीमध्ये हळद घ्या.
असं घ्यायचं, असं असं असं
या याच्यामध्ये, या दोन बोटांमध्ये. हा घ्या. वरती व्हायचं जराशीच घ्या, जास्त नका. घ्या पटापट, धुवून घ्या. कुंकू घ्या. ओम महागणपती देवताय नमः. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. गंधाक्षदं समर्पयामि.
यज्ञोपवीतं ब्रह्मपवितं प्रजापती सागरं ब्रह्मसूत्र सूत्र पुराण पुरुषोत्तम यज्ञोपवीतं ब्राह्मणत्व प्राप्ती प्रदो भव.
खाली करू नये.
दुर्वा अशा व्हायच्या, दिले तशा व्हायच्या. कांड्यात कांडा महाकांडा दुर्वांकुर जाती महागणपती देवताय नमः. बिल्वपत्रं समर्पयामि. असं व्हायचं.
व्हिडिओ चालू आहे.
हा, खालीच ठेवायचं. महागणपती देवताय नमः. ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. गंधाक्षतं पुष्पं समर्पयामि. ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. हातामध्ये अक्षता घ्या. पाची विड्यांवर अक्षता व्हायचे. नमो दैवे महादेवे शिवाय सदन नमः. सुपरिव्रत नमो दैवे महादेवे शिवाय सदन नमः. नमो प्रकृती भद्राय नियतस्य प्रणः पंचमाभूत देवताय नमः. अक्षतम समर्पयामि. अजून फुलं आहेत का? एवढेच आहेत. फुल घ्या. पुष्पं समर्पयामि. ओम ह्रीं वायुदेवताय नमः. पुष्पं समर्पयामि. ओम ह्रीं आकाश देवताय नमः. पंचमाभूत देवताय नमः. ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. गंधाक्षतं पुष्पं समर्पयामि. ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. इथे आणि इथे अक्षता बघूया. मातृका कुक्षे दुसागर नमस्कार. कुक्षे दुसागरा सर्व सप्त दीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामचरणः अंगीसी सहिता सर्व कलश समाक्षता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करता आया तू मम म्हणायचंय. दुर्दंशक हातामध्ये घ्या पळी. गंगेच्या मुनीच्या वरती इथे सोडायचं पाणी थोडंसं. गंगेचे मुनीचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी कुंभेस्मिन जलस्मिन गुरु गुरु वरुण देवताय नमः. पुष्पं समर्पयामि. हळद कुंकू अक्षता व्हायचे. वरुण देवताय हळद घ्या पहिला व्हायचं वरती कुंकू घ्या आता. वरुण देवताय नमः. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. गंध अक्षतम पुष्पं समर्पयामि. दोन्ही हात सावकाश. तुमच्या पत्नीच्या कपाळाला लावा. या या बाजूला, या. त्यांच्या कपाळाला लावा, तुमच्या कपाळाला. आता इथे लावा परत. असं अजून दोन वेळा कर. दीर्घा नागा नगुगिरतस्मी विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्या इति प्रवृन्त तेनायु प्रमाणेन पुण्यः दीर्घामायुरस्ति इति त्रि दीर्घा नागा नगुगिरतस्मी विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्या इति प्रवृन्त तेनायु प्रमाणेन पुण्यः इति त्रि दीर्घा नागा नगुगिरतस्मी विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेन पुण्या इति प्रवृन्त तेनायु प्रमाणेन पुण्यः दीर्घामायुरस्तु इति त्रि.
थोडंसं कुंकवाचं बोट इथे लावा, एकदम थोडंसं लावा, एकदम जरासं घे, हे थोडंसं फक्त शास्त्र फक्त जरासं टच झालं तरी चालेल. हा, एकदम जरासं लावा बस. विनायक देवता, पंचमहाभूत देवता, वरुण देवता, महागणपती देवता, वंदे कामन प्रभू लीलया विधान वंदे येन तस्मै नमः. दोघांनी म्हणे रूपान देही, जयन देही, दिशान देही, धनन देही, सुख शांती देही, सर्व कार्यात विजय देही. अनेन कृतं नैवेद्यं समर्पयामि. तुमच्या अक्षता याच्यामध्ये वाचले पुढे इथे वा इथे बाकीचे. ब्रह्म अक्षतम समर्पयामि. पेढे वगैरे आणले का? नैवेद्यं कृतां देव भक्तिमेव चलां गुरु. ओम प्राणाय स्वा, अपानाय स्वा, व्यानाय स्वा. दोघांभोवती सत्यंत वरदेव सुरजा नैवेद्यं कृतां देव भक्तिमेव चलां गुरु. ओम प्राणाय स्वा, अपानाय स्वा, व्यानाय स्वा, समानाय स्वा, उदानाय स्वा, ब्रह्मणे नमस्ते. इथे पाणी सोडा. ओम उत्तरापोषणं समर्पयामि. मम प्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं मद्यपानीचं समर्पयामि. परत एकदा पाणी फिरवा. सत्यंत वरदेव सुरजा नैवेद्यं कृतां देव भक्तिमेव चलां गुरु. ओम प्राणाय स्वा, अपानाय स्वा, व्यानाय स्वा, समानाय स्वा, उदानाय स्वा, ब्रह्मणे नमस्ते. इथे पाणी सोडा. ओम उत्तरापोषणं समर्पयामि. प्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. मद्यपानीचं समर्पयामि. अनेन कृतं नैवेद्यं समर्पयामि.
उद्धरी जगा रखमाई वल्लोभा राईचा वल्लोभा पावे जीवलगा जय देव जय देव. नासे पीतांबर कस्तुरी ललाटी रूढ हनुमंत पुढे उभे राहती जय देव जय देव जय. गाव हरी पांडुरंगा रखुमाई वल्लोभा राईचा वल्लोभा पावे जीवलगा जय देव जय देव. प्रता कुरवंडायती मागे मागे स्वामी लीला पताका वैष्णव नाशवती पंढरीचा महिमा वरचा महिमा वरमावती हरी पांडुरंगा रखुमाई वल्लोभा राईचा वल्लोभा पावे जीवलगा जय देव जय देव. मोरया. आता चला मित्रो, फायनली आता दीड दिवसाचा बाप्पा निघालाय दादांच्या घरून. चला.
ए कळ घेतला थोडी थोडी टाका.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
सात, आठ, नऊ, दस, ग्यारह.
गणपती हम अजून पुढे काय अजून आहे.
अजून आहे पण तुम्ही बोलत नाही ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. दम भरतायत. मोरया.
मंगलमूर्ती.
गणपतीचा जय जयकार. द्या त्यांच्याकडे द्या. जाऊ दे. तर मित्रो, असे जे मुंबईत आपण जे गणपती बसवतो ना, ते असे छोट्याशा ह्याच्यामध्येच विसर्जन करायला लागतात. तुम्ही बघितलातच विसर्जन कसं होता आणि ते खाली पण उतरायला देत नव्हते, कारण पोलीस वगैरे होते, त्यामुळे त्यांच्या हातामध्ये दिलं आणि त्यांनी आतमध्ये सोडलं. तर आजचा शॉर्ट असा गणपतीचा व्हिडिओ आहे. नंतर आपल्या गावचे व्हिडिओ येतच राहतील. त्यानंतर आपल्याला गावाला पण जायचं आहे. गावच्या म्हणजे यावर्षी मी थोडा लेट जातो आहे, सुट्टी अभावी, त्यामुळे आपण जरा लेट जातो आहे, पण तिकडचे पण व्हिडिओ येत राहतील. तर आजचा हा दीड दिवसाचा मित्राच्या घरचा गणपती तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटूच मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय.